हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कढीपत्त्याची रेसिपी करून दाखवणार आहे, परंतु कढीपत्ता हा आमच्या घरीच लागलेला आहे आणि ताजा ताजा फ्रेश असा कढीपत्ता घेतलेला आहे आणि त्याची तुम्हाला अतिशय स्वादिष्ट अशी मी chatni करून दाखवणार आहे. खूप गुणकारी आहे. तसं तर आपण कढीपत्त्याची पानं ही कढीमध्ये टाकतो, परंतु रोजच्या स्वयंपाकामध्ये आपण टाकू शकत नाही किंवा रोजच्या भाज्यामध्ये टाकू शकत नाही. म्हणून त्याच्यासाठी काय करायचं, एक सुंदरशी अशी तुम्हाला आज मी chatni करून दाखवत आहे. इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि ते पानं आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर छान कोरडे पुसून घ्यायचे आणि तेव्हाच आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. आता त्याची पूर्ण एकूण एक पान असं मी काढलेलं आहे. कमीत कमी 1 किंवा 1.5 वाटी असेल, जेवढी पानं घेतील तेवढी चांगलीच आहे, काही हरकत नाही, परंतु इथे मी 1 वाटीच घेतलेली आहे आणि आपल्याला गरम करायचं आहे. इतके गरम करायचे आहे का जोपर्यंत ते त्याचा कडकपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहे. आणि आता आपले छान भाजलेले आहे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचे, थंड व्हायला ठेवायचे आपल्याला. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं असं तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला थोडे शेंगदाणे घ्यायचे. अर्धी वाटी ते शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने, आणि मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे. शेंगदाणे झाल्यानंतर त्यामध्ये 20 ते 25 अशा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आपल्याला, त्यासुद्धा आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचं. आणि त्याच्यासाठी टेस्ट येण्यासाठी म्हणून मी थोडं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. थोडा घ्यायचा, 2 चम्मच घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही की म्हणजे चटणीचा सुगंध अतिशय छान येतो आणि चटणीसुद्धा छान सुंदर लागते. अशा पद्धतीने आपल्याला छान हलक्या हाताने सुंदर असं भाजून घ्यायचं आहे. आता सगळे साहित्य भाजून झाल्यानंतर शेवट काय करायचं, कढीपत्त्याची पानं आणि शेंगदाणे जे आपण घेतले होते ना ते सगळं एकत्र करायचं आणि परत 1 ते 2 मिनटं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. पूर्ण थंड होऊ द्यायचं, ते त्यावेळेलाच आपल्याला बारीक करायचं आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला. इथे काश्मीरी तिखट टाकलेलं आहे 1 चमचा आणि अर्धा चम्मच मी लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही जास्तसुद्धा त्यामध्ये तिखट टाकू शकता. आणि आपल्याला जाडसर असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने थोडं रवाळ असलं तरी चालेल किंवा याच्यापेक्षा जाडसर असलं तरी चालेल, तसं तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने. बघा अशा पद्धतीने मी ही छान बारीक करून घेतलेली आहे. आणि नंतर काय करायचं, काचेच्या भरणीमध्ये आपल्याला छान भरून घ्यायचं आहे. आता अशी chatni केव्हा म्हणजे आपण नाही का जेव्हा एखाद्या वेळेस आपल्याला भाजी आवडत नाही किंवा तोंडी लावण्यासाठी आपण ही चटणीचा उपयोग करू शकतो. आणि ही chatni खायची कशाची, कशासोबत पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. इथे मी थोडीशी chatni घेतलेली आहे आणि त्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. कच्चं तेल टाकायचं किंवा गरम केलेलं तेलसुद्धा तुम्ही यूज करू शकता. आणि बस भातासोबतसुद्धा अतिशय छान लागते, परंतु मी पोळीसोबत खात आहे आणि खूप छान होते ही chatni. तुम्ही नक्की करून बघा आणि ही chatni छान टिकणारीसुद्धा chatni आहे. तुम्ही प्रवासालासुद्धा अशी chatni करून नेऊ शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.